मित्रांनो, मराठा समाजाच्या लढ्यात आज मोठं यश मिळालं आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आठपैकी सहा महत्त्वाच्या मागण्या महाराष्ट्र सरकारने मान्य केल्या आहेत आणि त्यामुळे त्यांनी आंदोलन मागे घेण्याचा निर्णय घेतला आहे. मागील अनेक दिवसांपासून जरांगे पाटील उपोषणावर होते. त्यांचा लढा हा मराठा समाजासाठी आरक्षण आणि न्याय मिळवून देण्याचा होता. या शांत आणि ठाम लढ्याला आज सरकारसमोर यश मिळालं. सरकारने मान्य केलेल्या मागण्यांमध्ये सर्वात महत्त्वाची मागणी म्हणजे हैदराबाद खंडन पत्रिका लागू करणे आणि मराठवाड्यातील मराठ्यांना कुणबी जातीचा दर्जा देणे. शासन निर्णय तातडीने जारी केला जाईल असं सरकारने स्पष्ट केले आहे. याशिवाय सातारा, बॉम्बे आणि औंध खंडन पत्रिका देखील एक महिन्याच्या आत लागू केल्या जातील. या निर्णयामुळे मराठा समाजाला आरक्षणाचा मार्ग मोकळा होईल. पुढील मागणी होती आंदोलकांवरील सरसकट गुन्हे मागे घ्या. सरकारने सप्टेंबर अखेरपर्यंत सर्व गुन्हे मागे घेणार असा निर्णय जारी केला आहे.
InAudio.
पुढील मान्य झालेली मागणी अशी होती की मराठा आरक्षण आंदोलनात बलिदान देणाऱ्यांच्या वारसांना आर्थिक मदत एका आठवड्याच्या आत जमा करणार. बलिदान देणाऱ्यांच्या वारसांना शासकीय नोकरी देणार. तर या होत्या मान्य झालेल्या मागण्या. आणि दोन अशा मागण्या होत्या ज्याच्यासाठी राज्य सरकारने दोन महिन्याचा वेळ मागितला. त्यातील पहिली मागणी अशी होती की मराठा आणि कुणबी हे एकच आहेत आणि दुसरी मागणी अशी होती की ज्यांची कुणबी नोंद सापडली आहे त्यांना सगळे सोयरे घ्या आणि त्यांना सुद्धा कुणबी प्रमाणपत्र द्या. या सगळ्या मागण्यांचा जी आर आल्यानंतर जरांगे पाटील यांनी सरबत पिऊन आपले उपोषण संपवले. मित्रांनो, हा दिवस मराठा समाजाच्या संघर्षात ऐतिहासिक ठरला आहे. लढ्याला यश आलं आणि समाजाला नवा मार्ग मिळाला. जय जिजाऊ, जय शिवराय. तर तुम्हाला जरांगे पाटलांचा हा लढा आणि यश योग्य वाटलं असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.